नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज एकोणतीस सप्टेंबर. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्री मध्यरात्रीपर्यंत राज्यात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळू शकतात, कोणत्या भागांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. थोडासा जोर जरी कमी असला तरी पण ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. मालेगाव, नंदुरबार या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता. नंदुरबारच्या घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी अधूनमधून हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. या व्यतिरिक्त धुळे, धुळ्याच्या आसपासच्या भागामध्ये देखील धुळे, शिरपूर, शेंदवा या परिसरात देखील हलका ते तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर आहे तो कमी आहे. या व्यतिरिक्त पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर यातील बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. तर ढगाळ वातावरणाची शक्यता पुणे आणि आसपासच्या परिसरामध्ये, पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता. पुण्याच्या पूर्व भागामध्ये ढगाळ वातावरण राहील बहुतांश भागामध्ये, अधूनमधून काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणामध्ये आज पावसाचा जोर आहे बहुतांश भागामध्ये कमी आहे. मोकळं कोरडं वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. अकोला आणि बुलढाण्याच्या काही काही परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता. इतरत्र देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे. हा पाऊस आपल्याला तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण. मुख्यत्वे करून जो काही पूर्व पट्टा आहे, सॉरी पश्चिम पट्टा आहे, पश्चिम पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बीडचा आसपासचा परिसर, इकडं धाराशिव या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. इतरत्र देखील तुरळक भागामध्ये हलका पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत वातावरणात मोठा बदल आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये काही काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेडच्या आसपासच्या भागामध्ये संध्या दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. नागपूरच्या पूर्व भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील संध्याकाळपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज आहे.
नाशिकच्या पूर्व भागामध्ये संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. तसेच उत्तरी भागामध्ये मित्रांनो आज पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव हलका ते मध्यम पाऊस, तसेच नंदुरबारच्या उत्तर भागामध्ये आणि पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. यामध्ये नंदुरबार, अहवा, नवापूर वगैरे या परिसरामध्ये मध्यम तर तुरळक भागामध्ये किंवा भाग बदलत जोरदार किंवा घाटमाथ्याच्या ठिकाणी थोडासा जोर आहे तो पावसाचा जास्त राहील. कोकणपट्ट्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.